रामकृष्ण हरी सर्वांना. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. ज्योतिबाच्या नावानं चांग भले, काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भले, श्री बाळूमामाच्या नावानं चांग भले. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. घरी पोचला हो शरद दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. रामकृष्ण हरी सर्वांना. कुठं म्हणलं शरद कदम साहेब? लाईव्हला लाईक करत चला सर्वांना. पुन्हा एकदा आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. शरद दादा तुम्ही कुठे आहे? घरी गेलो लवकर, मी बी घरीच आलो लगेच. लाईव्हला लाईक करत चला, स्क्रीनला डबल टच करा सर्वांनी. सर्वांचं पाऊस चालू आहे इकडे, पाऊस आहे का तिकडं नालासोपाऱ्याला? अच्छा, मला विचारलं होय. हा, लवकर आलो घरी. काय काय भेटत नाही तर म्हणलं चला घरी. लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी.
पाऊस आहे इकडे दहीसरला, तिकडे आहे का बोरिवलीला? सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. रामकृष्ण हरी. लाईव्हला लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा. जे नवीन असतील ते आपल्या चॅनलवर चॅनलचे सदस्य बना. सब कधी गेला घरी? मी तुझा फोन झाला की पुन्हा एक पंधरा वीस मिनिटांनी एक भाडं मारलं आणि सी एन जी भरून आलो घरी. म्हणजे सहा वाजता, लवकर बी नाही आलो, सहा वा साडेसहाला पार्किंगला होतो. लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी. हो, ओके ओके. स्क्रीनला डबल टच करा, लाईव्हला लाईक करा. चला पटपट कमेंट करा सर्वांनी. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे तुमचं. लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी, कमेंट करत चला. सर्वांना रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. आता पाऊस चालू झालेला आहे इकडे. लाईक करा सर्वांनी, लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा. जे नवीन असतील ते आपल्या चॅनलचे सदस्य म्हणा, चॅनलला सब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल करा. लाईक करत चला, कमेंट करत चला सर्वांनी. नमस्कार शरद काका. सर्वांना रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आज अमावस्या आहे, उद्यापासून घट स्थापना आहे. आज देवी यायला लागलेत सगळी. श्री स्वामी समर्थ. लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी. रामकृष्ण हरी.
लाईव्हला लाईक करा. सर्वांचं पुन्हा एकदा लाईव्हमध्ये स्वागत आहे आपल्या. रामकृष्ण हरी सर्वांना, श्री स्वामी समर्थ. लाईव्हला लाईक करत चला. पाऊस भरपूर मोठा आलेला आहे. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. स्वागत सर्व मित्र परिवारांचं. लाईव्हला लाईक करत चला. कमेंटमध्ये बोला साहेब कोण आहे. श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सर्वांना रामकृष्ण हरी, श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. तर सर्वांचं पुन्हा स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला सर्वांनी. हम्म. रामकृष्ण हरी माऊली. जय जय राम रामकृष्ण हरी.
सात हरिपाठ लोक शिरण कोण कोणाला कुठे काही कसं कधी कधी. जय जय राम कृष्ण हरी. स्वागत आहे सर्वांचं. ज्ञान गुरु देवदर. नमस्कार माऊली, नमस्कार. राहुल दादा नमस्कार. स्वागत स्वागत आहे दादा तुमचं. आज मी घरी असल्यामुळं म्हणलं मॅच चालू होईल म्हणून जरा लवकरच घेतलं. नमस्ते राहुल दादा. लाईक लाईक लाईव्हला लाईक करत चला, स्क्रीनला डबल टच करा सर्वांनी. नमस्कार सर्वांचं. पाऊस आहे का राहुल दादा तिकडे? शंका नाही, शंका नाही, भारत जिंकणार. हो दादा. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, बरोबर आहे. लय त्यांनी आपल्यावरती हल्ला करून तर एवढं आपलं टेन्शन वाढवलंय, त्यामुळे आपण तर पहिली मॅच तर त्यांना हरवलंय, पण आता ही सुद्धा मॅच टायमिंग किती आहे काय माहीत नाही. हिंदुस्थान जिंदाबाद, बरोबर आहे, हिंदुस्थान जिंदाबाद. रंगादादा नमस्कार, तुमचं बी स्वागत आहे. लव लव हिंदुस्थान. रंगा मॅचचं टायमिंग किती आहे? रंगादादा कुठे असतात? रंगादादा कुठे असतात तुम्ही? रामकृष्ण हरी माऊली. रंगादादा इकडे बोरवलेलेच असतात. रामकृष्ण हरी. मॅचच्या टायमिंग किती आहे रंगा? लाईव्हला लाईक करत चला, स्क्रीनला डबल टच करा.
तुम्ही दोघे भाऊ आहे का?
हा बरोबर आहे, भाऊ भाऊ आहे आम्ही दोघं जण, छोटा भाऊ आहे ती.
सचिन.
हम्म? सचिन दादा स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. रंगादादा काय करतात? रंगादादा काय करतात? सचिन दादा पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या लाईव्ह मध्ये. कुठून बोलता दादा? दादा मी पण रंगादादा रिक्षात चालले तो बोरवलीला.
विचार तुम्ही सांगाल मला. सचिन ओके
सचिन दादा नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलला. नवीन असाल तर चॅनलला सब करा, आपले हेडो बघत चला दादा. बेल आयकॉनला प्रेस करा, स्क्रीनला डबल टच करा, लाईव्हला लाईक करा. कुठून बोलता दादा तुम्ही? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये सर्वांना. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. आठ वाजता मॅच चालू होती काय? मी घरी आलोय आता. पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. माऊली रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. आवाज क्लिअर येतो का रंगा? बाहेरचा आवाज येत नाही ना कशाचा, पावसाचा वगैरे? लाईव्हला लाईक करत चला. पुन्हा पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. आज आमुष्य आहे, बाळूमामाच्या नावानं चांगभले.
आवाज पाऊस आला.
ए हे दिदो दरवाजा ढकल बरं. पाऊस चालू आहे, पाऊस. हम्म पाऊस चालू आहे, त्याचा आवाज येत होता म्हणून विचारला आवाज कसा येतोय का. पाऊस चालू आहे. लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी. जे आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सब करा, आपल्या चॅनलचे सदस्य बना.
पोलिसाला बाहेर लगेच जाऊन
स्वागत आहे सर्वांचं. संदीप दादा असेल तर कमेंट करा. संदीप दादा.
लिंक टाकली
हम्म?
लिंक टाकली
हम्म?
लिंक टाकली नाही त्यांना.
नाही सं रंगा काका, जेवण झालं का? लाईव्हला लाईक करत चला. सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये.
बोलत चला.
बोलत चला कमेंटमध्ये सर्वांनी.
कुठून बोलता?
कुठून बोलताय? रामकृष्ण हरी सर्वांना. लाईव्हला लाईक करत चला. पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे सर्वांचं. लाईक करा, लाईव्हला लाईक करा, सब करा लाईव्हला, बेल आयकॉनला प्रेस करा. नाही अजून जेवण नाही. लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. याचा दरवाजा उघड, पाऊस कमी झाला, गरम होत आहे.
बोला.
नमस्कार, रामकृष्ण हरी सर्वांना पुन्हा एकदा. श्री स्वामी समर्थ. बोलत चला तुम्ही कमेंटमध्ये. आवाज येतोय. पुन्हा एकदा स्वागत आहे सर्वांचं. श्री स्वामी समर्थ. लाईव्हला लाईक करत चला, कमेंटमध्ये बोलत चला सर्वांनी. पुन्हा एकदा साग- सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लाईक कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करा. राहुल दादा, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी. देवाचे दोरे वाचन भरी सर्व मग सुखी हरिपाठ योग्य. रामकृष्ण हरी सर्वांना. सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. संतांचे संगत मनोभगती अवकाळ श्रीपती. श्री स्वामी समर्थ. संतांचे मार्ग मनोभगती ओळखाव श्रीपती येणे भक्त. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, सत्य म्हणजे शिवाचा राम जप. स्वागत आहे सर्वांचं. चला लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. साधबोध झाला हो ठाय समोरला, ऐसा अनुभव कोण सांगे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसार जीव वेग करी, वेग शास्त्रप्रमाणे वाही सदा.
सर्वांना
सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे. लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला सर्वांनी. सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सुवाती आनंद ईश्वर. चला लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. आवाज कसला तरी येतोय,
क्लिअर येतोय असं बघ.
आवाज कसला क्लिअर येतोय? आवाज येतो ना माझा क्लिअर? बाहेरचा आवाज येत नाही ना पाऊस? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
देवाच्या या दारी हुबाशन भरी, त्याने मुक्तीचारी साधियल. आवाज क्लिअर येतो येतोय. ठीक आहे, ठीक आहे.
सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे.
रामकृष्ण हरी.
सर्वांना सुखात, आनंदात, ईश्वर सर्वांचं भलं कर.
श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी सर्वांना. लाईक करत चला, कमेंट करत चला सर्वांनी. लाईव्हला लाईक करा.
मी पण तुला बोल बोल
चला, कोणाला तुम्हाला कोणाला बोलायचं आहे का? हरिपाठ म्हणते का? मग अभ्यास कर. जाऊ दे, नंतर पुन्हा अभ्यास कर. मग तो अभ्यास कर. लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला सर्वांनी. सर्व मित्रांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी. किती वाजलेत आता? आठ वाजेपर्यंत घेतो लाईव्ह, पंधरा वीस मिनिटं. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आज काय पब्लिक गायब झाले कुठं तर. आपलाच लाईव्हचा ठिकाणा नाही, कधी बी घेतो त्यामुळे. लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला सर्वांनी. मनापासून तुमचं स्वागत आहे. चष्मा का लाईक दिसतच नाही काय? रामकृष्ण हरी सर्वांना.
खरंच कुठलं लागतं? कसला वाटा लागला?
टसका. लाईक करत चला, कमेंट करत चला मित्रांनो. मनापासून तुमचा आभारी आहे. आपले शेतकरी बांधवाला मदत करा, लाईक करत सपोर्ट करत चला. सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉनला प्रेस करा.
अरे किधर गए सब
सर्व मित्र परिवारांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? आनंदात आहेत ना? पाच मिनटं ठेवतो, स्टॉप करतो, काय पब्लिक नाही, म्हणजे बरोबर अर्धा तासाचे होईल. लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला सर्वांनी. पुन्हा एकदा सर्व आपल्या मित्र परिवारांचं हार्दिक स्वागत आहे. लाईक करत चला, कमेंट करत चला, बेल आयकॉनला प्रेस करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असतील तर आपल्या चॅनलला सब करा. चला पटपट कमेंट करत चला, लाईक करत चला सर्वांनी. एक मराठा कोटी मराठा, रामकृष्ण हरी. स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला. पब्लिक आज गायब झालेले आहे, कुठं मित्र परिवार सगळा. स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांना रामकृष्ण हरी, श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, पुंडलिक हरी श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, माऊली तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय. देवा माझ मन लागो तुझ्या चरणी, देवा माझ मन लागो तुझ्या चरणी, देवा माझ मन लागो तुझ्या चरणी.
लाईक करत चला, कमेंट करत चला सर्वांनी. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी सर्वांना. पुन्हा चला, आता आपण स्टॉप करतोय लाईव्ह. अर्धा तासाची आपण घेतलेली होती, तर पब्लिकच नाही आता सध्या, त्यामुळं स्टॉप करतो आता. याच्यानंतर घेईल साडेनऊला का नाही काय माहीत नाही. ठीक आहे, साडेनऊला एकदा मी बघतो, लाईव्हला यायचा प्रयत्न करतो. एक तासाभराची लाईव्ह घेऊ शकतो, अर्धा तासाची तर घेईल. पब्लिक असेल तर अर्धा तास घेतो. पुन्हा एकदा रामकृष्ण हरी सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. स्टॉप करतो आता.